विविध विकास कामांचे आमदार कैलास घाडगे-पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामधील रायगव्हाण येथे गोकुळगिरी महाराज मंदिर, महादेव मंदिर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा आमदार कैलास घाडगे-पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सरपंच विकास गिराम, नवनाथ कडके, उमाकांत गिराम, ग्रामपंचायत सदस्य किसन भिसे, सोसायटी सदस्य शाहूराज सुरवसे, विठ्ठल एडके, रत्नलिंगी राम, भाऊसाहेब एडके, विनोद एडके, दयानंद कडके, महादेव गिराम, भीमराव शेंडगे, गणेश एडके, कैलास रोडगे, संदिपान भिसे, हरिश्चंद्र एडके, हनुमंत नरसिंगे, दत्तात्रय गिराम, बसलिंग गिराम, संजय एडके, जगन्नाथ भिसे, व्यंकटराव कुलकर्णी, प्रभूलिंग गिराम आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.